कदम. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा निमोण, इयत्ता चौथी. विझू नका, जगायला शिका. याचे कारण फुलांच्या पायघड्यांवरून चालताना काटे बोचले तर सहन करायला शिका, कारण काट्यांना फक्त बोचणं माहीत असतं, त्यांना वेदना कळत नसतात. तुम्ही तुमचे पाय एवढे घट्ट करा की एक दिवस काटेच तुम्हाला सांगतील, आइये, welcome to, स्वागतम. हम झुकता है तुम चलना सीखो, हम झुकता है तुम चलना सीखो. मी एक धगधगता निखारा. सगळं सहन करून आजही मी तुमच्या पुढे ताठ मानेने, अभिमानाने, आत्मविश्वासाने उभी आहे. ती अनाथांची माय म्हणजेच मी सिंधुताई सपकाळ. होय, मी सिंधुताई सपकाळ. मीच माझे भविष्य घडविणार. मला सर्व चिंदी म्हणायचे. मी चिंदीची सिंधू झाले. अपार कष्ट करून, वेदना सहन करून जगायला शिकले. माझे वडील गुरे चरायला जायचे. शहरी सुविधांचा अभाव असलेल्या मागासलेल्या गावात मी लहानाची मोठी झाले. वडिलांना वाटायचं की मी शिकावं, पण आईचा शिकायला विरोध होता. म्हणून मी आईचा शिकायला विरोध होता. मी बुद्धिमान होते, पण माझ्या हालाखीच्या परिस्थितीमुळे मी चौथीपर्यंत शिकले. वयाच्या 9व्या वर्षी माझा विवाह माझ्यापेक्षा 26 वर्ष मोठे असलेल्या श्रीहरी सपकाळ यांच्याशी झाला. सासरची परिस्थिती अगदी हालाखीची होती. सासरी प्रचंड सासूरवास, गुरढोरासारखी मेहनत करावी लागे. जंगलात शेण गोळा करत असताना काही कागदाचे तुकडे सापडले की मी ते घरी आणून उंदराच्या बिळात लपवून ठेवायची आणि घोरी घरी नसेल की एका आधाशासारख्या ते चिठ्ठ्या वाचायची. 18व्या वर्षापर्यंत माझे 3 बाळंतपण झाली. नवराही माझ्या चारित्र्यावर संशय घ्यायचा, परंतु मी सर्व सहन करायचेच ठरवले. कारण सुरेश भट एका कवितेत म्हणतात, जन्मलो तेव्हाच नेत्री आसवे घेऊन आलो, जन्मलो तेव्हाच नेत्री आसवे घेऊन आलो. दुःख व्यक्त करत बसू नका, ते पचवायला शिका. दुःख व्यक्त करत बसू नका, ते पचवायला शिका. जन्मलो तेव्हाच नेत्री आसवे घेऊन आलो. दे तुझी आकाशगंगा बोल मी केव्हा म्हणालो. घेतला मी श्वास जेव्हा कंठ होता कापलेला, पोळलेला प्राण माझा बोलण्याआधीच गेला. जीवनाची प्रेतयात्रा थांबली, स्मशाननी घेतला काढून खांदा. ओळखीची माणसे खांदा काढून जातात याची आपल्याकडे नोंद असली पाहिजे, कारण मी सर्व भोगलंय. मला माझ्या चौथ्या बाळंतपणाच्या वेळी नवऱ्याने संशय घेऊन घराबाहेर काढलं, गुराढोरांसारखं लाठ्याने मला मारलं. अशा अर्धमेल्या अवस्थेत गोठ्यात आणून टाकलं. नवऱ्यानं हकललं, गावकऱ्यांनी हकललं. अर्धमेल्यासारखी माझी अवस्था झाली होती. माझी अवस्था झाली होती आणि तशा अवस्थेत मी माहेरी आले, पण माझ्या सख्या आईनेही पाठ फिरवली. 2 घासासाठी भीक मागण्याची वेळ माझ्यावर आली.
माझ्यावर आली. तशा परिस्थितीत मी माझे आयुष्य जगले. आणि एक आश्चर्य म्हणजे मी लिहिलेलं पुस्तक कर्नाटकातील 10वीच्या अभ्यासक्रमात आहे, महाराष्ट्रात नाही. महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं. महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं. मेल्यावर जिथं माणसं मोठी होतात त्याचे नाव महाराष्ट्र. तिथं माणसं मोठी होतात त्याचे नाव महाराष्ट्र. धन्यवाद.